सासवड येथे असणाऱ्या सोपानकाका मंदिरात दोन संशयित इसम लपून बसले आहेत असा गोपनीय संदेश पोलिसांना प्राप्त झाला. संदेश मिळताच सासवड पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांनी आपली टीम सक्रिय केली आणि वरील माहिती पुणे ग्रामीण नियंत्रण कक्ष येथे कळून अवघ्या काही मिनिटात सासवड पोलीस पथक मंदिर परिसरात दाखल झाले. यावेळी सर्व भाविकांना शांतपणे बाहेर काढण्यात येऊन सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आले. नियंत्रण कक्ष येथून घटनेची माहिती मिळताच Q R T team, bomb शोधक पथक, बॉम्ब नाशक टीम, दहशतवाद विरोधी पथक व ड्रोन पथक मंदिर परिसरात पाचारण करण्यात आले. यावेळी संपूर्ण परिसर सील करण्यात आला. क्यू आर टी पथकाने मंदिर परिसराचा ताबा घेऊन सर्च ऑपरेशन करण्यास सुरुवात केली व मंदिरात दोन अतिरेकी असल्याचे निश्चित झाले. अतिरेक्यांनी मंदिराबाहेर भीतीलगत स्फोटक भरलेली एक बॅग ठेवली असल्याची माहिती समोर येताच बी डी डी एस पथकाने सर्चिंग करण्यास सुरुवात केली. क्यू आर टी पथकाच्या ऑपरेशनद्वारे दोन्ही अतिरेक्यांना पकडण्यात यश आले. बॉम्ब शोधक व नाशक पथकाने संशयित बॅगची उपकरणांच्या सहाय्याने तपासणी केली. तसेच सदर बॅग उपकरणांच्या सहाय्याने सुरक्षितपणे हाताळून वॉटर डिस्टरच्याद्वारे बॅग निष्क्रिय करून अग्निशामक दलाकडून स्फोटक बॅग निष्क्रिय करण्यात आलेली जागा पाण्याच्या सहाय्याने विझवण्यात आली. मित्रांनो, अचानकपणे अशी एखादी परिस्थिती उद्भवली तर त्यावेळी नेमकं काय करायचं यासाठी पुणे ग्रामीण पोलिसांकडून हे मॉक ड्रिलचे प्रात्यक्षिक करण्यात आले होते. हे मॉक ड्रिल पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक संदीप सिंह गिल यांच्या मार्गदर्शनाखाली सासवडचे उपविभागीय पोलीस अधिकारी दिलीप शिंदे, सासवड पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी ऋषिकेश अधिकारी यांच्या पथकाने केले आहे.